चिपळूणच्या वतीनं कलगीतुरा कोकण शाहिरी भूषण पुरस्कार आपण प्रतिवर्षी दोन शाहिरांना देतो. त्याचबरोबर या वर्षापासून आपण शाहिरी प्रेरणा पुरस्कार देखील आपण दोन शाहिरांना या ठिकाणी प्रदान करणार आहोत. कलगीतुरा समाज उन्नती मंडळ सर्व मंडळाचे काही पदाधिकारी, समन्वय समितीचे संबंधी सर्व पदाधिकारी, सन्मान्य अध्यक्ष आणि प्रत्येक मंडळाचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा शुभारंभ करणार आहोत. आदरणीय शंकर भारती गुरुजी, आदरणीय दत्ता महाराज आयरे, त्याचबरोबर या ठिकाणी रायगड मंडळ, देवरुख मंडळ, मुंबई मंडळ, त्याचबरोबर राजापूर लांजा या सर्व मंडळाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा शुभारंभ सोहळा पार पाडत आहोत. सन्मान्य चिपळूण मंडळाचे अध्यक्ष जंगम गुरुजी यांच्या शुभहस्ते देखील दीपप्रज्वलन होत आहे. धन्यवाद. दीपप्रज्वलन झालेलं आहे. सन्मान्य दत्ता महाराज आयरे आमचे गुरुवर्य यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. ही लोककला जपली, तिचं जतन संवर्धन केलं, ही लोककला गाव कुसात, वाडी वस्तीत आणि तरुण पिढीपर्यंत प्रवाहित केली. त्यामुळे त्यांना सन्मानित करणं, या कलेला अधिक उंची वाढवून देणं, त्या कलेतल्या लोककलावंतांना अधिक प्रेरणा देणं हे आमच्या मंडळाचं कर्तव्य आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी लोककलावंतांना पुरस्कार देऊन सन्मानित करतो. आणि या पुरस्कार वितरण समारंभाच्या प्रसंगी आपल्याला लाभलेले प्रमुख अतिथी, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्हा सर्वांवरती, आमच्या कलावंतांवरती आणि कलेवरती प्रेम करणारं एक बहुआयामी व्यक्तिमत्व, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, साहित्य आणि पर्यायानं राजकारणसुद्धा या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांची मुसाफिरी आहे, ज्यांचं फार मोठे एक अस्तित्व आहे, ते समा आमच्या सर्वांचं एक प्रेरणास्थान, आधारस्तंभ आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब या ठिकाणी लाभलेले आहेत. मी सन्मान्य अध्यक्ष पांडुरंग जंगम गुरुजी यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आदरणीय सदानंद चव्हाण साहेब यांचा आपण यथोचित सन्मान करूया. आमच्या सर्वांचं प्रेरणास्थान असणारे आमचे पाठीराखे अर्थात सदानंद चव्हाण साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान चिपळूण मंडळाचे सन्मान्य अध्यक्ष पांडुरंग जंगम गुरुजी यांच्या शुभहस्ते केला जात आहे. चिपळूण मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय सदानंद चव्हाण साहेब यांचा यथोचित सन्मान होत आहे. साहेब, आपल्या नेहमीच आम्हाला सहकार्य लाभतं. तुम्ही येता, आम्हाला एक ऊर्जा प्रदान करून देता, तुम्ही येता आम्हाला मार्गदर्शन करता, तुम्ही येता आणि आमचं पाठराखण करता आणि म्हणूनच आजपर्यंत मंडळ अतिशय यशस्वीपणे वाटचाल करत आहे. आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब.
धन्यवाद. यानंतर पुढील सन्मान जो आहे, आत्ता ज्याचं आगमन झालं आणि ज्यांनी फार अल्पावधीतच या पूर्ण महाराष्ट्रभर स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. आमच्या लोककलेचा कार्यक्रम मुंबईपासून गावापर्यंत कुठेही असला तर ही व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहते, कलावंताच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारते. जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकांना आर्थिक सहकार्य सुद्धा आदरणीय साहेबांच्या वतीने केलं जातं. त्यामुळे सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय प्रमोदजी गांधी साहेब, मी त्यांना नेहमीच म्हणतो की विचारो की आंधी हे प्रमोदजी गांधी. आणि म्हणून आज सुद्धा आज चिपळूण मंडळाच्या निमंत्रणाला मान देऊन ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो अभयदादा सहस्त्रबुद्धे यांना की आपण मनपूर्वक त्यांचा सन्मान करूया. आदरणीय प्रमोदजी गांधी साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर संपर्क अध्यक्ष, ज्यांनी आत्ताच एक विधानसभा निवडणूक लढवली आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये साहेबांनी खूप मोठी मजल मारलेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेल, कोकण कट्टा नावाचं एक मुंबईमध्ये हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये तुम्ही म्हणाल तर कोकणी संस्कृती, कोकणी खाद्य संस्कृती अगदी महाराष्ट्रभरातून जगभरातून येणारे लोक आणि विशेषतः सिनेसृष्टी आणि नाट्यसृष्टीतून असंख्य लोक रोज त्या ठिकाणी येत असतात आणि त्या स्वादिष्ट अन्नाचं त्या ठिकाणी चव घेत असतात. आणि काल तिसरी त्यांची शाखा मुंबईमध्ये त्यांचा शुभारंभ झालेला आहे. असे सन्मान्य प्रमोदजी गांधी साहेब. यानंतर पुढील सन्मान जो आहे ते सन्मान्य समन्वय समितीचे अध्यक्ष आहेत आमचे अभयदादा. खरं तर सर प्रोटोकॉलप्रमाणे आपण हा सन्मान झाला पाहिजे, प्रोटोकॉलप्रमाणे आपण अभयदादा सहस्त्रबुद्धे यांचा सन्मान करूया. अभयदादा सहस्त्रबुद्धे हे चिपळूण मंडळाचे खरं तर एक आधारस्तंभ असले तरी सुद्धा आज समन्वय समितीचे अध्यक्ष असल्यामुळं त्यांचा सन्मान करणं हे क्रमप्राप्त आहे. मी सन्माननीय चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते सन्माननीय अभयदादा सहस्त्रबुद्धे यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, या लोककलेला लोककलावंतांना नेहमीच सहकार्य करणारे, नेहमा नेहमी प्रत्येकाला प्रेरणा देणारे आदरणीय अभयदादा सहस्त्रबुद्धे, ज्यांचं शास्त्र पुराणावरती देखील फार मोठा पगडा आहे, अतिशय चांगलं प्रगल्भ असं वाचन आहे, असे अभयदादा सहस्त्रबुद्धे. टाळ्या जरा वाजू द्या. अभयदादा सहस्त्रबुद्धे यांचा सन्मान साधारणजी चव्हाण साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. यानंतर पुढील जो सन्मान आहे तो सन्मान खरं तर वरिष्ठ आणि खरं तर ज्यांनी या लोककलेला एक वेगळा आयाम निर्माण करून दिला, या लोककलेमध्ये एक चांगले बदल केले, परिवर्तन घडवले, या लोककलेला एक चांगलं सौंदर्य प्राप्त करून दिलं, ते तुम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण दत्ता महाराज आयरे यांचा या ठिकाणी सन्मान आदरणीय प्रमोद गांधी साहेब आपण आपल्या शुभहस्ते करूया. दत्ताराम महाराज आयरे हे नाव प्रत्येकाच्या मुखात, प्रत्येकाच्या ओठात, प्रत्येकाच्या हृदयावर कोरलं गेलेले हे नाव आहे. जोपर्यंत कलगीतुरा आहे तोपर्यंत दत्ताराम आयरे हे नाव अजरामर राहील. आणि म्हणून आम्हा सर्वांचं गुरुस्थान, आमचं गुरुवर्य आदरणीय दत्ताराम महाराज आयरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
धन्यवाद. यानंतर लगेचच पुढचा सन्मान आपण घेतोय, ज्यांनी खरं तर या आपल्या लोककलेमध्ये गेले अनेक वर्ष आपलं फार मोठे योगदान दिलेलं आहे आणि त्यांनी आपल्या योगदानातून अनेक नवनवीन गीतं नेहमीच रचत असतात. लोक प्रबोधनात्मक गीतं त्यांची युट्यूबवरती येत असतात आणि नेहमी जर या कलेमध्ये स्वतः मंचावरती ते उभे नाही राहिले तरी गीतांच्या माध्यमातून लोकांपर्यंत अतिशय प्रभावीपणे पोहोचणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शंकर भारती गुरुजी यांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. लोककलेतील एक चमकता तारा आदरणीय शंकर भारती गुरुजी यांचा सन्मान अभयदादा आपल्या शुभहस्ते आपण करून घ्या. जरा टाळ्या वाजवा. सन्मान शंकर भारती गुरुजी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. चिपळूण मंडळाचे पदाधिकारी जर कोण मंचावर आले नसतील तर त्यांनी कृपया मंचावरती यायचं आहे. यानंतर पुढील सन्मान जो आहे, खरं तर एक चंद्र आहे, जो चंद्र नेहमीच आपल्याला प्रकाश देतो, एक शीतल चांदण आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यातून आपल्याला प्रचंड प्रसन्नता प्राप्त होते. त्यातील एक चंद्र अर्थात चंद्रकांत गोताड साहेब या ठिकाणी आहेत आणि त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होईल. मी अभया भिकुवा चौगले यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण चंद्रकांत गोताड साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, ज्यांनी मुंबई मंडळाची अतिशय चांगल्या पद्धतीने प्रभावी अशी धुरा सांभाळली होती आणि आज सुद्धा ते समन्वय समितीमध्ये एक महत्त्वाचा दुवा म्हणून कार्यरत आहेत आणि प्रचंड ग्रंथ संपदा त्यांच्याकडे आहे. त्यांच्या घरी गेल्यानंतर मी पाहिलं की ग्रंथांची एक मोठी फळी, त्या फार मोठे संग्रह त्यांच्याकडे आहे. कोतार साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. यानंतर पुढील सन्मान आपण लगेचच करून घेऊया. मुंबई मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आयनरकर आपण देखील हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. मुंबई मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आयनरकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी विनंती करतो संभाबा तावडे आपण आपल्या शुभहस्ते आयनरकर महाराजांचा सन्मान करायचा आहे. संभाबा तावडे आपल्या शुभहस्ते आपण हा सन्मान करा. यानंतर लगेचच पुढील सन्मान आपण करतोय मुंबई मंडळाचे सन्माननीय सेक्रेटरी आदरणीय संतोषजी धारशे साहेब. नावात संतोष आहे, चेहऱ्यावरती संतोष आहे, अर्थात आनंद आहे आणि अतिशय प्रभावी कार्य आहे. म्हणजे सचिव कसा असावा याचं उत्तम उदाहरण जर कोणी सादर केलं असेल तर ते संतोषजी धारशे. गेले अनेक वर्ष मुंबई मंडळाची एक हाती धुरा ते सांभाळत आहेत आणि आपल्या मंडळाला खूप चांगल्या पद्धतीने सांभाळले. त्यामुळे मी चिपळूण मंडळाच्या सेक्रेटरीना विनंती करतो वैभव पवारजींना की एका सेक्रेटरीचा दुसऱ्या सेक्रेटरीकडून सन्मान झाला पाहिजे. आदरणीय वैभव पवार आपण आपल्या शुभहस्ते त्यांचा सन्मान करा. जरा धारशे टाळ्या वाजवा, धारशे टाळ्या म्हणजे टाळ्यांमध्ये धार पाहिजे. संतोषजी धारशे आमचे परममित्र आहेत, अतिशय हुशार माणूस संतोषजी धारशे. यानंतर पुढील सन्मान मुंबई मंडळाचे सहसचिव आणि समन्वय समितीचे सचिव माझे मित्र, माझे साथी, माझा मैत्र सुधाकर मास्कर यांचा देखील सन्मान मी सुनील घाणेकर यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण सुधाकर मास्कर यांचा सन्मान करा. चिपळूण मंडळाचे सन्मान्य उपाध्यक्ष सुनीलजी घाणेकर यांच्या शुभहस्ते सुधाकर मास्कर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सुधाकरजी मास्कर.
यानंतर पुढील सन्मान जो आहे तो सन्माननीय रायगड मंडळाचे पदाधिकारी आदरणीय भालचंद्र दामासाहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी विनंती करतो आमच्या मंडळाचे पदाधिकारी की आपण गणपत घाणेकर बुवा आपल्या शुभहस्ते आपण दामाबुवांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. गणपतजी घाणेकर आपण लवकरच पुढे या, आपल्या शुभहस्ते आपण दामाबुवांचा सन्मान करूया. भालचंद्रजी दामा यांचा सन्मान होत आहे. यानंतर पुढील सन्मान जो आहे, ज्यांनी ज्ञानाचा दीप प्रज्वलित केलेला आहे, ज्याने आपल्या कलेतून खरं तर साता समुद्रापार आपली कला लोक लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. केवळ कलगीतुरा नाही तर अनेक प्रकारची भावगीतं, भक्तिगीतं आणि लोकगीतं ज्यांच्या माध्यमातून ध्वनिमुद्रित होतात, असे एक शैक्षणिक क्षेत्रातील एक प्र-, प्रतिभावंत व्यक्तिमत्व जे स्वतः प्राध्यापक आहेत आणि ते आपले शाहीर म्हणून देखील त्यांचा फार मोठा लौकिक आहे, ते ज्ञानदीप भोईनकर आमचे परममित्र यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी बोबसकर महाराजांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण ज्ञानदीप भोई-, भोईनकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करा. आदरणीय शाहीर ज्ञानदीप भोईनकर जे रायगडवरून या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत त्यांचा सन्मान होत आहे. टाळ्या वाजवा. हे चिपळूण नगरी आहे आणि चिपळूण नगरीमध्ये प्रत्येकाचा सन्मान होतो. आमची संस्कृती आहे अतिथी देवो भव आणि त्याप्रमाणेच आपण हा सन्मान सोहळा या ठिकाणी करत आहोत. यानंतर पुढील सन्मान आहे सन्मान्य ज्येष्ठ शाहीर आमचे मित्र शाहीर भिकाजी भोड यांचा देखील सन्मान होतोय. मी धापशेने विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते शाहीर भिकाजी भोड यांचा या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. बघा, आपल्याकडे शिक्षण किती आहे त्यापेक्षा आपल्याकडं व-, अ, सृजनशीलता किती आहे, आपली कल्पनाशक्ती किती आहे यावर जास्त महत्त्वाचं असतं. आणि म्हणून गेली अनेक वर्ष शाहीर भिकाजी भोड यांनी या लोककलेमध्ये एक स्वतःचा ठसा उमटवलेला आहे आणि म्हणून त्यांचा मला प्रचंड आनंद अभिमान वाटतो, शाहीर भिकाजी भोड. यानंतर पुढील जो सन्मान आहे तो आहे शाहीर उमेश पोटले. एक उत्कृष्ट कवी, प्रत्येक प्रसंगावरती कवी काव्यरचना करणारे असे शाहीर उमेश उमेश पोटले यांचा सन्मान मी विनंती करतो. येचरे बुवा, पांडुरंगजी येचरे बुवा आपल्या शुभहस्ते आपण शाहीर उमेश पोटले एक तरुण असे शाहीर यांचा आपण सन्मान करायचा आहे. यानंतर दिलीपजी नामे साहेब आपण देखील पुढे या, आपला देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल. दिलीपजी नामे यांचा सन्मान आमच्या मोहनजी यांच्या शुभहस्ते होईल. आपणास विनंती की आपण सन्मान्य दिलीपजी नामे यांचा देखील सन्मान करा.
ओके साहेब, मोहनजी ओकटे आपल्या शुभ हस्ते आपण दिलीप नामे यांचा सन्मान करा. मुंबई रंगमंचावरती एका पर्वामध्ये मग ते कलगीतुराचे सामने असू द्या किंवा नमन लोककलेचे कार्यक्रम असू द्या, हे सातत्यपूर्ण आयोजन करण्याचा त्यांचा एक विक्रम आपण पाहतो. आणि अनेक शाहीर, अनेक लोककलावंत यांना मुंबईच्या रंगमंचावरती आपल्या कला सादर करण्याची संधी देणारं एक मोठं आघाड आघाडीवरचं नाव म्हणजे दिलीपजी नामे, श्री गणेश मंडळ, बरोबर ना, यांच्या वतीनं.
चाळीसावं वर्ष, चाळीस वर्ष या मंडळाला पूर्ण होत आहेत आणि त्या चाळीसाव्या वर्षाप्रित्यर्थ हा कलगीतुऱ्याचा सामना आपण इथं आयोजित केलाय. दुग्ध शर्करा योग असा की आज आमच्या नशिबानं ही सगळी मोठमोठी शाहीर मंडळी इथं आम्हाला आज लाभलेली आहेत. मी पुनश्च सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि जो महत्वाचा आपला कोकण शाहीर भूषण पुरस्कार सोहळा जो मागील अनेक वर्ष सोहळा प्रदान करण्यासाठी सन्माननीय माजी आमदार आणि या कलेतलेच एक कलाकार स्वतः शक्तीवाले म्हणून त्यांनी अनेक वर्ष पायात घुंगरू बांधून नाच केलेला आहे, असे आपले माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेब इथं उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या वर्षीचा दोन हजार पंचवीस सालातला कोकण शाहीर भूषण पुरस्कार या ठिकाणी आम्ही आता देणार आहोत. आणि त्या पुरस्काराचे विजेते किंवा ज्यांना पुरस्कार आपण जाहीर केलाय तो कलगी क्षेत्रातले आहेत, चिपळूण तालुक्यातल्या देवखेरकी गावचे अगदी गरिबीतून वर आलेले आणि ज्यांच्या गळ्यामध्ये सरस्वती नांदते असे जुने जाणते शाहीर अनंत राजाराम हळदे बुवा, देवखेरकी चिपळूण बुवा यापुढे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी आमदार साहेबांना विनंती करेन, सन्माननीय सदानंद चव्हाण साहेब, आपण त्यांचा या ठिकाणी कोकण शाहीर भूषण पुरस्कार देऊन यथोचित असा सन्मान करायचा आहे. चिपळूण हा पुरस्कार स्वर्गीय भरतबुवा जाडे यांच्या स्मरणार्थ त्यांचे शिष्य दत्ताबुवा आयरे यांच्या वतीनं दरवर्षी दिला जातो आणि कलगीतुरा समाज उन्नती मंडळ चिपळूणच्या वतीनं अनंतबुवा हळदेंचे कोणी सहकारी असतील तर या पटकन लगेच या, जरा वेळ काढू नका, वेळ आपल्याकडे कमी आहे. या या पटकन या. ठीक आहे, चालेल. कोण आहे? यानंतर कलगी आणि तुरा दोन्ही क्षेत्रातले सन्मान आपण देत असतो. कलगीवाले शाहीर अनंत राजाराम हळदे देवकीर्ती चिपळूण यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आणि यानंतर धन्यवाद.
अनंत बुवांचे जुने हे सहकारी सुद्धा आज आपल्या सहकार्याला सन्मान मिळतोय. म्हटलं सगळे मंडळी इथं आलेले देवगिरकी गावून. गणेश मित्र मंडळाकडून सुद्धा आनंद बुवांना मायेची शाल घातली जाणार आहे. हळदी बुवा घाला. ज्यांचं जे गावातलं मंडळ आहे तिथली मंडळी आली ते सुद्धा ही मायेची शाल आनंद बुवांना घालताय. शिरवलीवाले रमेश बुवा एलंडे, धन्यवाद. चला या यानंतर आपण तुरा पंथातल्या शाहिराचा सन्मान करणार आहोत आणि मी सन्मान्य गांधी साहेबांना विनंती करणार आहे, आपण आपल्या शुभ हस्ते तुरा पंथातले दोन हजार पंचवीस सालचे कोकण शाहिरी भूषण पुरस्कार प्राप्त शाहीर आहेत मंडणगड तालुक्यातले पालेगावचे शाहीर सखाराम गोपाळ माळी. मी त्यांना विनंती करतो आपण पुढे यावं. सन्माननीय गांधी साहेब, सन्माननीय चव्हाण साहेब, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. या मंडणगड तालुका पालेगावाहून त्यांच्याबरोबर माळी साहेबांबरोबर आलेली जी सगळी मंडळी, मला वाटतं त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा आलेले आहेत, होय ना? माळी वाहिनी जवळ असाल तर आपण कृपया विनंती आपण आपण या, कारण कुठल्याही पुरुषाच्या यशाच्या मागे अर्धांगिनीचा सुद्धा तितकाच मोठा वाटा असतो. शाहीर सखाराम गोपाळ माळी, कोकण शाहिर भूषण पुरस्कार प्राप्त, तुरा पंथातले, मंडणगड तालुका पालेगाव. या माळी भुवनवर आलेली सर्व मंडळी, माळी भुवांच्या अर्धांगिनी सुद्धा इथं आलेले आहेत. एखादा कलाकार किंवा एखादा माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा पत्नीचं मोठं सहकार्य असतं. जा जा सगळी मंडळी आज पाले गावाहून आपल्या या जुन्या जाणत्या शाहिरासाठी बघा मंडणगडाहून जवळजवळ गाव इथं आलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद, धन्यवाद माऊली. या सगळे खाली या. आपले सगळ्यांचे आभार मानावे तितके थोडे आहेत. तुम्ही सगळे मंडणगडून इथपर्यंत आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. तो म्हणजे जे जुने जाणते शाहीर आहेत त्यांना आपण कोकण शाहिरी भूषण हा पुरस्कार देतो. पण साहेब या वर्षीपासून मंडळाने असं सुरू केलेलं आहे की जे शाहीर नवोदित आहेत, ज्यांचे कार्यक्रम आता चालू आहेत, अशा शाहिरांना सुद्धा प्रेरणा मिळावी म्हणून कलगीतुरा समाज उन्नती मंडळ चिपळूणच्या वतीनं शाहिरी प्रेरणा पुरस्कार असे देखील दरवर्षी आता या वर्षीपासून पुढे दिले जाणार आहेत. एक कलगी पंथाचा शाहीर आणि एक तुरा पंथाचा शाहीर. उद्देश एवढाच आहे की नवोदित सगळ्या शाहिरांना त्याच्यातून प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं. आणि या वर्षीचा कलगी क्षेत्रातला पुरस्कार ज्या शाहिराला देतोय त्या शाहिराचं नाव ऐकल्यानंतर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना निश्चित अभिमान होणार आहे. जो शाहीर सर्व गुण संपन्न आहे, ज्याच्यामध्ये कुठली कला नाही आहे असं निश्चित कुणालाही वाटणार नाही. आणि मी चव्हाण साहेबांना विनंती करणार आहे की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा करायचा आहे. आणि या पहिल्या दोन हजार पंचवीस सालातला शाहिरी प्रेरणा पुरस्काराचा मानकरी शाहीर शाहीर शाहिद आदम खेरटकर, तालुका खेड, मुक्काम पोस्ट पोसरे. एक अष्टपैलू असा हा कलाकार, अभिमान वाटतो. सन्माननीय आमदार सदानंदजी चव्हाण साहेब आणि त्याचे गुरुवर्य दत्ताजी बुवा आयरे यांच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातोय. आणि हा पुरस्कार देण्यासाठी या ठिकाणी मंडळाला सहकार्य केलंय ते शाहीर कलगी पंथाचे मोरे, त्याचबरोबर वहाळकर, घाणेकर यांची सगळी शिष्यमंडळी यांच्या वतीनं हा पुरस्कार दरवर्षी दिला जाणार आहे. अभिनंदन. आणि यानंतर तुरा पंथातले जे शाहीर यावर्षी शाहिरी प्रेरणा पुरस्काराने सन्मानित होणार आहेत त्यांचा सन्मान देखील गांधी साहेब, चव्हाण साहेब आणि सन्माननीय भारदे गुरुजी आहेत, आपण सर्वांनी करावा. आणि हा देखील एक असा कलाकार आहे, अतिशय गरीब कुटुंबातून वरती आलेला, आपल्या कुटुंबासमवेत शेतीवाडी करत असताना स्वतः ढोलकी वाजवणं आणि स्वतः गायन करणं, आज मागील अनेक वर्ष, मला वाटतं सतरा अठरा वर्ष त्यांनी ही कला जोपासली आहे आणि अजूनही त्यांचा तो कार्यक्रम करत आहेत. असे संगमेश्वर तालुक्यातल्या कडवई गावचे सुपुत्र शाहीर सचिन तुकाराम उजगावकर. शाहीर या पुढं, टाळ्या एकदा जोरदार होऊ द्या. स्वतः गायन आणि वादन ही कला करणं खूप अवघड काम आहे आणि त्या दोन्ही कलेमध्ये माहीर असलेले आमचे गुरुबंधू अभय अभयदादा सहस्त्रबुद्धे यांचे पट्ट शिष्य यांचा हा सन्मान आहे. सचिन तुकाराम उजगावकर, कडवई, तालुका संगमेश्वर. यानंतर या ठिकाणी सचिन बुवांचं मंडळ आलेलं आहे, वरदान देवी नाच मंडळ कडवई उजगावकरवाडी. ते देखील आपल्या शाहिराचा इथं सन्मान करणार आहेत. मंडळी या पटकन या पुढे. हे क्षण मंडळी प्रत्येकाच्या आयुष्यात एकदाच एक असतात, परंतु आयुष्याला वेगळं वळण देऊन जात असतात. आयुष्यभर जी कलेच्या माध्यमातून आपण नाव कमवलेलं असतं, लोकांचं प्रेम कमवलेलं असतं, त्याची ही पोचपावती म्हणजेच हा पुरस्कार असतो.
त्यांचे वस्ताद स्वतः त्यांना मायेची शाल घालतायत आणि त्यांच्या सगळ्या सहकलाकारांबरोबर शैलेश उसगावकर आणि त्यांची सगळी मंडळी त्यांचा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या वरदान देवी नाच मंडळाच्या वतीनं गुरुवर्य अभयदादा सहस्त्रबुद्धे यांच्या समवेत वस्ताद पांडुबुवा येसरे आणि सगळी मंडळी धन्यवाद. पदाधिकाऱ्यांचा आम्हाला सन्मान करायचा आहे आणि त्याच्यासाठी ही सगळी मंडळाची मंडळी पुढे आलेली आहे. मी चिपळूण मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय पांडुरंग जंगम गुरुजी आणि आमच्या मंडळाचे दोन भक्कम आधारस्तंभ दत्ताबुवा आणि अभयदादा, आपण तिघांनी हा सन्मान घ्या. तुम्ही घेतलात की आम्ही सगळ्यांनी तो घेतल्यासारखा आहे, कारण या दोन अवलियांमुळेच आज चिपळूण मंडळ जे काय नावारूपाला आलेलं आहे त्याचं सर्व आणि सर्व श्रेय दत्ताबुवा आहिरे आणि अभयदादा सहस्त्रबुद्धे यांनाच आम्ही देत असतो. त्यामुळे आपण त्यांचा सन्मान करावा. ठीक आहे, आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. स्वतः अध्यक्ष मध्ये आहेत, त्या बाजूला दत्ताबुवा, या बाजूला अभयदादा, शाहीरबाई खेरटकर, आम्ही मी स्वतः सचिव वैभव पवार, आम्ही सगळे तिथे आलो. तुम्ही या फक्त तिघांचा सन्मान करा. धन्यवाद. जास्त वेळ आपण घेणार नाही, मला माहिती आहे बराच वेळ झालाय, पुढचा कार्यक्रम आपल्याला बघायचा आहे. मंडळावर आली मंडळी, भारती गुरुजी आपण जरा पुढे या, आपला देखील सन्मान करू इच्छितात. जरा पटकन जा, जा जा, जा. तोपर्यंत माळीबुवा तुम्हाला मी विनंती करतो, तुम्हाला हा पुरस्कार मिळालाय, आपण थोडक्यात दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा. विनंती करतो की आपण आमच्या चिपळूण मंडळाला संबोधित करावं.
कलगीतुरा समाज उन्नती मंडळ चिपळूण यांचं हे चाळीसावं वर्ष आहे. गेली चाळीस वर्ष ते अशा प्रकारचे उपक्रम राबवत आहेत आणि हा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले जे हिरे आहेत, जे कुठे अडगळीला पडले होते म्हणा किंवा त्यांच्याकडे कोण लक्ष देत नव्हतं, अशा लोकांना शोधून त्यांचा सत्कार करतात. ही खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण सत्कार छोटा असू दे मोठा असू दे, पण ह्या लोकांना पुढे आणणं, स्टेजवरती आणणं, त्यांना नाव देणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे त्यांचं मनोधैर्य खूप वाढतं. त्यामुळे अशा लोकांना पुढे आणून तुम्ही त्यांचा सत्कार करताय, खरोखर खूप तुम्ही चांगलं काम करताय. असेच कार्य तुमच्या हातून घडत राहो आणि ही ही जी आपली संस्था आहे किंवा आमची आपली कला आहे कोकणातली, ही कोकणातली कला अशीच तुम्ही जिवंत ठेवा, अशी तुम्ही चालू ठेवा. नवीन नवीन मुलं तयार करून ही कोकणातली जी आपली कला आहे ती का कायम कार्यरत राहील अशी मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. ह्या ह्या कलेसाठी, ही कला जिवंत ठेवण्यासाठी किंवा चालू ठेवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य असेल तर नेहमी तुमच्याबरोबर मी असेल, ही तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपतो संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गांधी साहेब. निश्चितच आपण वेळात वेळ काढून, खरं तर काल साहेब मुंबईला जाणार होते, पण विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी आपण थांबलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि यानंतर सन्माननीय माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेबांना विनंती करतो, आपण मार्गदर्शन करावं.
कलगीतुरा समाजोन्नती मंडळ चिपळूण आणि विशेषतः ह्या संपूर्ण आपल्या कोकणातील या मंडळाला चाळीस वर्ष झाली आणि चाळीस वर्ष सतत आणि सातत्यानं हे मंडळ या ठिकाणी काम करत आहे. बरेच संघर्षाला ते आता तोंड देत आहेत. पूर्वीची परिस्थिती आताची परिस्थितीमध्ये बराच बदल आहे. आता थोडीशी आपण परिस्थिती चांगल्या पद्धतीने आहे, पण पूर्वीची ज्या बिकट परिस्थितीमध्ये हे जे नाच ज्या सुरुवात झाले आणि ते सांभाळणं किती कठीण होतं, त्याच्यातले आपण स्वतः बरेच जण मंडळी, जुनी मंडळी या ठिकाणी ज्यांचा सत्कार होतोय ते आहेत. आजच्या या पवित्र कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय आमचे सहकारी मित्र गुहागर तालुका मनसेचे संपर्क प्रमुख प्रमोदजी गांधी, सन्माननीय भारती गुरुजी, सन्माननीय आमचे दुसरे सहकारी माझे मित्र आदरणीय मार्गदर्शक आमचे दत्ताबुवा, या मंडळ या संपूर्ण समन्वय समितीचे अध्यक्ष आमचे सन्माननीय अभयदादा, सन्माननीय आमचे या ठिकाणी गोताडदादा, सन्मान्य सर्वच मंडळी आहे या ठिकाणी, जंगम गुरुजी आहेत या ठिकाणी, सन्मान्य आपले सर्व मंडळाचे मुंबई मंडळाचे सर्वच पदाधिकारी आहेत आणि आमचे भोबसकर महाराज आहेत, इथं गुरुजी वैभव खे खेरटकर, आता कोणाची नावं राहतील, सर्वच आमचे संभाबुवा आहेत, माळीबुवा, आता हेच सत्कार झालेले सर्व हळदे बुवा, माळीबुवा, हे सर्वच मंडळी. आता खरं जवळजवळ मला वाटतं वीस बावीस वर्ष तर मी ह्या वीस वर्ष तरी मी ह्या सतत आणि सातत्य या प्रत्येक पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाला आपल्या उपस्थित आपल्या दत्त मंदिरामध्ये हा कार्यक्रम होत असायचा आणि तो नित्याचा असायचा. आता परत हळूहळू बदल करत त्याच्यात वाढ करत करत आपण या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापर्यंत आलेलो आहोत. आणि विशेषतः आपण एक दरवर्षी गेल्या जवळ मला वाटतं सात आठ दहा वर्षापासून एक चांगला प्रथा पाडलेली आहे की आपलेच कलाकार, आपलेच गुण ज्यांनी मंडळींनी हा ही कला जोपासली, इथपर्यंत टिकवली, त्यांच्यामुळे आम्ही पुढे नारा नावारूपाला आलो, तर ती त्याच्यासाठी त्यांचा आदर सत्कार करणं, त्यांची आठवण ठेवणं, याच्यासाठी जुन्या जुन्या स कलाकारांना या ठिकाणी आपण सम आपण कलगी आणि तुरेचे दोघांनाही आपण सन्मान देतो. यावर्षी तरुणांना पण त्यात प्रेरणा देतोय. हे चांगले चांगले उपक्रम या ठिकाणी आपण हाती घेत आहात. मी आता सुरुवातीलाच म्हणालो की ही कला आमच्या वेळेस त्याच्या आधीच्या पिरियड ज्याकडे असायची, नंतर आपलं हे नाच सुरू झाले. त्यावेळेसची परिस्थिती फार बिकट होती. आता त्यावेळेची कलेतूनच, स्वतःच्या कलेतूनच बरंच काय दाखवायला लागायचं. आता त्याला जोड म्हणून तुमच्याकडे विविध प्रकारची यंत्रसामुग्री आली, पण त्यावेळेस तशी नव्हती. पण ती नसताना सगळे खेळ दत्ताभावांना चांगलं माहिती आहे, स्वतःच वाजवायचं, पायानं वाजवायचं, डोक्यानं वाजवायचं, नंतर मग ती सोंगा आणायची, काय पर्याय नव्हता त्यावेळेस. तुमच्याकडे हे पियानो वगैरे असले काय नव्हते, पोलंडचे रोलंड रोलँड वगैरे काय आहे ते, ह्यातलं काही नव्हतं त्यावेळेस. तर निव्वळ आणि निव्वळ एक हाफ पॅन्ट आणि बनियन अशा याच्यावर नाचणारी मंडळी आणि त्याच्यामध्ये विविध कला, मग ते गवळण दाखवणं, मग त्याच्यामध्ये विविध सोंगा आणणं, मग ते आमच्या दत्ताबुवानी ते बरंच काही सगळे खेळ केलेले आहेत. नंतर दत्ताबुवा हळूहळू आता हरिभक्त परायण झाले, पण खरे बुवा आमच्या नाचाचे आहेत. त्यांना जी प्रसिद्धी मिळाली ती नाचामुळे मिळाली. अभयदादासुद्धा त्यांचे वडील, मला वाटतं सगळे पोथी पुराणं घेऊन एखादा प्रश्न टाकला की अभय बुवांचे वडील की बा आतमध्ये त्यांचं आपलं गुऱ्हाळ चालू असायचं. हे आता ह्याच्यातलं काय म्हणजे आम्ही जवळजवळ प्रत्येक वर्षी हे अनुभवलेलं आहे. म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये आता ते खेड्यापाड्यात राहिल्यामुळे त्याचा आनंद आगळा वेगळा आहे. आता शहरी भागातील लोकांना त्याचं प्रमाण फार कमी आहे, पण आम्हाला त्यातलं त्याच्यातून गेलेलं असल्यामुळे त्याच्यावरतील तर स्वाभाविक प्रेम हे असणारच आहे, कारण त्याच्या ह्या व्यासपीठातून आपण मंडळी पुढे आलेलो आहोत. आणि म्हणून अधिक वेळ न घेता एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी दोन शाहीर या ठिकाणी आपला सामना सुरू ठेवलेला आहे. आपण अशाच पद्धतीनं गांधी प्रमोदजींनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या प्रत्येक आत्तापर्यंत आम्ही तुमच्याबरोबर आहोत, पुढे सुद्धा राहू. परंतु ही कला कोणत्याही परिस्थितीमध्ये लोप पावता कामा नये, ती कमी होता कामा नये, याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. आपापसात बरेच आता कलावंतांमध्ये सुद्धा थोडंसं आपल्या ह्याच्यामध्ये थोडेफार थोडेफार कुरबुरीचे क्षण येतात, पण ते घालवले पाहिजेत, कारण शेवटी तुमच्या समोरची कला सर्वात महत्त्वाची आहे आणि मग आपण माणसं महत्त्वाची. त्यामुळे कलाकाराला सन्मान मिळाला पाहिजे, याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि या ठिकाणी आमचा आदर सत्कार केला तर आम्हाला दरवर्षी या ठिकाणी बोलावलं जातं आणि दरवर्षी उपस्थित राहण्याची योग येतो, त्याबद्दल आपल्या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.